मकर संक्रांतीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं येवला शहरासह परिसरात पतंग उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. बाजारपेठेत पतंगाची मोठी आवक झाली असून हे पतंग तयार करण्यासाठी येवल्यातील कारागिरांची रात्रंदिवस लगबग पाहायला मिळते. विशेष म्हणजे पतंग बनवण्याच्या या कामात कारागिरांची संपूर्ण कुटुंबे अहोरात्र कष्ट घेतात. अतिवृष्टीचा फटका आणि दरवाढ यंदा या व्यवसायाला निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका बसला. अतिवृष्टीमुळे बांबूचे मोठे नुकसान झाले असून पुराच्या पाण्यात बांबू वाहून गेल्याने पतंगासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचा तुटवडा निर्माण झालाय. बांबूच्या कामठ्या उपलब्ध होणे कठीण झाल्यामुळे यंदा पतंगांच्या किमतीमध्ये 10 ते 15 टक्क्यांनी वाढ झाली आहे. कच्चा कागद आणि बांबूच्या कामट्यांचा वापर करून अत्यंत कल्पकतेने हे पतंग साकारले जात आहेत. यंदा येवल्याच्या बाजारात राजकीय पक्षांच्या नेत्यांचे तेही पतंग ग्राहकांची विशेष पसंती. डोळेदार आणि अंडेदार पतंग अर्धा, पाऊण आणि सव्वा अशा विविध प्रकारात उपलब्ध आहेत. 10 रुपयांपासून अगदी 100 रुपयांपर्यंत येथील पतंग व्यावसायिक प्रकाश भावसार यांच्या कामाचा आढावा घेतला असता यंदा किमती वाढल्या असल्या तरी मागणीमुळे पतंग निर्मितीचा वेग वाढल्याचं दिसून येतंय. सुती मांजा वापरण्याचं आवाहन. पतंगबाजीसाठी महत्त्वाचा असलेल्या मांजाबाबतही येवल्यात जनजागृती केली जाते. धनंजय वखारे यांनी पारंपरिक पद्धतीने सुती मांजा तयार करून पर्यावरणपूरक संक्रांत साजरी करण्याचे आवाहन केलंय. नायलॉन मांजा हा पक्षी आणि मानवांसाठी घातक असल्याने त्यांचा वापर टाळावा आणि केवळ सुती मांजाचा वापरावा, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. अतिवृष्टीमुळे झालेली दरवाढ असली तरी येवल्याच्या बाजारपेठेत सध्या संक्रांतीनिमित्त आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. Bureau report, SW 8 Yeola news.
माझे नाव प्रकाश भावसार. आमच्या तीन पिढ्यापासून पतंगचा व्यवसाय आहे. आम्ही 6 महिन्यापासून पतंग बनवण्यासाठी सुरुवात करतो. याच्यामध्ये आम्ही अर्धीचे, पाऊणचे, सव्वाचे असे वेगवेगळे प्रकारचे पतंग बनवतो. यावर्षी अति पाऊस झाला, त्याच्यामुळं बांबूचे खूप नुकसान झाले. त्यामुळे काडीचे खूपच रेट वाढल्यामुळं जवळजवळ पतंग मागे 10 ते 15 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. यामध्ये आम्ही पतंगमध्ये डोळेदार, खोपडी, गोंडण असे वेगवेगळे पतंगचे प्रकारचे पतंग बनवतो. यामध्ये काही पक्ष्यांचे पतंग पण असतात. त्यामध्ये भाजपचे, राष्ट्रवादी, काँग्रेस वगैरे असे सर्व पक्षांचे आम्ही पतंग तयार करून देतो.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या.
भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, घराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.
आमचं दुकानाचं नाव आहे प्रकाश भावसार पतंग स्टॉल, येवला. आम्ही पतंगाची सुरुवात ही 6 महिन्यापासून सुरुवात करतो. यावर्षी जरा पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणामुळं बांबू खराब झाले आणि बांबू खराब झाल्यामुळं काडीचे याचे रेट वाढले गेलेले आहेत आणि त्यामुळे पतंग 10 ते 15% यावर्षी वाढ झालेली आहे. पण लोकांचा उत्साह तो तसाच आहे. आणि आम्ही पारंपरिक पद्धतीने जे डोळेदार, कल्लेदार पतंग आहेत आपले येवल्यातले, खोपडीदार, ते पण बनवले जातात. आणि विविध प्रकारचे जे पक्ष असतात, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी यांचे सुद्धा डिझाईनचे पतंग आम्ही बनवून देत असतो. आपली पतंगाची मागणी ही महाराष्ट्राबाहेर पण जाते. महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्हे आहेत, जवळजवळ आपले संभाजीनगर आहेत, नांदेड, परभणी, इकडे धुळा पण आहे, नाशिक जिल्हा आणि काही सुरतला पण माल जातो आपला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव गायकवाड. तर मी शिर्डीतून खास येवल्यात आलो होतो पतंग घेण्यासाठी. तिथं भरपूर प्रकारचे पतंग भेटतात. येवला हे आपल्या महाराष्ट्रातलं एक नंबर असं शहर आहे की तिथं भरपूर जास्त पतंग उडतात. तर तुम्हाला माहितीच आहे, येवला म्हणजे पतंगासाठी एक नंबर आहे, कारण की इथं भरपूर प्रकारचे पतंग भेटतात, जसं की गोंडे, अंडे, भरपूर अशा प्रकारचे पतंग भेटतात.
माझं नाव नदीम शाह आहे. मी सडाण्यावरून आलो. फक्त पतंग घेण्यासाठी येवल्याला आलो मी प्रकाश भाऊकडे, कारण की यांच्याकडे खूप खूप छान आणि चांगले पतंगा भेटतात. गावात मी सगळ्यांना विचारला, म्हटलं तर त्यांच्याकडे जा म्हणे, त्यांच्याकडे खूप चांगले चांगले पतंग तुम्हाला तिकडेच भेटेल म्हणे. मी डायरेक्ट यांच्याकडे आलो, चक्री पण घेतली, मांजा पण घेतला आणि पतंगा पण घेतले. खूप.
नमस्कार, मी धनंजय वखारे. मी येवलेकरांना सांगू इच्छितो की आपण पारंपरिक पद्धतीने सुती मांजा सुतवा, नायलॉन मांजाची हानी टाळा आणि मानवी जीवनाचा जो धोका आहे नायलॉन मांजामुळे तो टाळा तुम्ही. आणि या नायलॉन मांजामुळे बरेचसे पशुपक्ष्यांना हानी होते, मानवी जीवनाला हानी होते. आणि कृपा करून आपण येवलेकरांना एवढीच सांगणं आहे माझं, तर तुम्ही आपापल्या पद्धतीने पारंपरिक पद्धत जी चालत आलेली आहे पिढ्यानपिढ्या, तेच फक्त सुती मांजा वापरत जा.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात.
साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958.